अमेरिके उत्पादन बयकट करा अमेरिका उत्पादन बयकॉट करा

पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील देवेंद्र फडणवीस असतील हे महाराष्ट्र आणि आपल्या देशाचे मुख्य पंतप्रधान आहेत तर हा विरोध आणि याला या, या सगळ्या गोष्टीला जे डोनाल्ड ट्रम्प असतील आणि अमेरिका सरकारने आज जो पंचवीस टक्के टॅक्स आपल्या जे काही उत्पादनावर लादलेला आहे त्याचा आम्ही विरोध करतो हे तर खरं तर मोदी सरकारचं काम आहे देवेंद्र फडणवीसांचं काम आहे या सगळ्या गोष्टीचे तुम्ही एकत्र होऊन या सगळ्या गोष्टींना विरोध करणं आहे ऑगस्टच्या अठ्ठावीस तारखेला किंवा महिना अखेरला अजून पन्नास टक्के टॅक्स करतो म्हणले त्यांनी म्हणजे आपल्या आर्थिक धोरणावर जे काही कुराड मारत आहेत याचा आम्ही प्रहारच्या वतीने निषेध करत आहोत भविष्यात आपले शेतकरी असतील व्यापारी असतील जनसामान्य जनता जी आहे हा टॅक्स आपल्यावर जर लादला तर आपण पूर्ण नेस्तनाभूत होणार आहे भारताची जीडीपी पडणार आहे भारताचं आर्थिक धोरण कोलमडणार आहे हे खरं मी मोदी मोदींचा मोदींचा मुखोटा घातलेला आहे तर मोदी साहेबांना मी आवाहन करतो खर तर हे काम तुमचं आहे मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्याच्या वतीने हे काम तुमचं आहे आमदार खासदारच ज्यांना लोकप्रतिनिधी म्हणून आपण निवडून दिलो हे काम तुमचं आहे पण तुमचं काम आम्ही जनसामान्य जनता म्हणून प्रहारच्या वतीने करत आहोत तर आपण आज आयफोन कंपनी ही से। आज सुद्धा ब्रँड अमेरिकेचा आहे त्याच्या सुमार मुद्दाम तुमच्या मार्फत त्यांना एक मेसेज म्हणून आम्ही दिलेला आहे आणि भविष्यात जर तुम्ही हे काही मागा असाल म्हणजे टॅक्स जो आहे तो मागा नाही घेतला तर मोठ्या प्रमाणात मग महाराष्ट्रात पेटवा पेटवीचं आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद